मलिकवाड येथे कारगिल दिवस उत्साहात साजरा. वीरमरण झालेल्या जवानांना जयहिंद असोसिएशनकडून श्रद्धांजली. मलिकवाड, चिकोडी तालुका येथील कारगिलच्या युद्धात आपल्या प्राणाची आहुती देऊन पाकिस्तानवर विजय मिळवलेले आणि त्यावेळी कित्येकांना वीरमरण पावले, त्या सर्व जवानांना मलिकवाड येथील जयहिंद असोसिएशनच्या स्वागत कमानी ठिकाणी शुक्रवार दिनांक 26 रोजी सकाळी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच 25वा कारगिल विजयोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी माजी सैनिक लक्ष्मण उंदुरे बोलताना म्हणाले की पाकिस्तानने स्वातंत्र्यानंतरच्या अनेक युद्धांचा व अणुबॉम्ब चाचणी अशा प्रकरणाचा वचपा काढण्यासाठी कारगिल युद्ध पुकारलं. भारतीय जवानांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता पाकिस्तानी सैन्याला पराभूत करून धूळ चारवली. त्यावेळी आपले कित्येक जवानांनी आपले प्राण गमावले. त्यामुळे श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हा कारगिल विजयोत्सव साजरा करण्यात येत असल्याचं सांगितलं. यावेळी PH Patil, Mahadev Khot, Appaso Patil, Sukhdev Patil, Vijay Khot, Dadaso Koli, Sanjay Kumbhar, Annaso Patil, Gopal Thombare, Shrikant Jadhav, Dinkar Gude, Arun Koli, Dhanaji Patil, Sanjay Patil, Sushila Patil, Rekha Poddar, Shashikala Wanjire, Shankar Mangave, Rajendra Kumbhar, Santosh Karajge, Ashok Patil, Appaso Shirole, Bharat Hanimnale, Raju Bhivse, Balasaheb Tahsildar, Dattatray Sutar, Ganpati Mathpati, Dadaso Patil, Vaibhav Kattikar यांच्यासह आजी माजी सैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.